युवा कौशल्य कृषी विकास संस्था ठरत आहे व्यावसायिकतेचे केंद्र. एकदिवसीय दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रमात गटविकास अधिकारी श्री दिघे यांचे प्रतिपादन. युवा पिढीला व्यावसायिकतेकडे वळवून स्वावलंबी बनवण्याचे कार्य करत असलेली युवा कौशल्य कृषी विकास बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगर आणि ग्रामपंचायत शिरोलीतर्फे कुकडे निहार यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जुन्नर तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री दिघे साहेब यांच्या हस्ते, तर अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत शिरोलीतर्फे कुकडे निहारच्या सरपंच सौ उषाताई चिमटे उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान मार्गदर्शन करताना गटविकास अधिकारी श्री दिघे साहेब म्हणाले, आजच्या तरुण पिढीकडे शिक्षण आहे पण रोजगार नाही. अशा परिस्थितीत युवा कौशल्य कृषी विकास संस्था ही युवकांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन बेरोजगारी कमी करण्याचे कार्य करत आहे. संस्थेचे हे प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद असून ती गावागावात पोहोचवून व्यवसायाभिमुख तरुण पिढी तयार करीत आहे. दिघे साहेबांनी संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि अधिकाधिक युवकांनी अशा प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या प्रशिक्षणात डॉक्टर दिनेश खराडे यांनी दुग्ध व्यवसाय विषयावर मार्गदर्शन करत सहभागींना सविस्तर प्रशिक्षण दिले. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी संस्थेने त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन संस्थेच्या जुन्नर तालुका अधिकारी सौ रेखा भिसे मॅडम यांनी केले, तर बाळू उंडे यांनी त्यांना सहकार्य केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी आणि मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी युवक युवती उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील युवकांना दुग्ध व्यवसायातून रोजगार निर्मितीची नवी दिशा मिळाली असून युवा कौशल्य कृषी विकास संस्था ही ग्रामीण विकासाच्या वाटचालीतील एक प्रेरणादायी पाऊल ठरत आहे. Maharashtra Police News 24.
म्हैस पंजाबमध्ये जर 18 ते 20 लिटर दूध देत असेल, जाफराबादी देत असेल, तर आपल्याकडे का देत नाही? याला काहीतरी कारण असते की आपण काय करतोय, देशी गोष्टी त्याच त्याच रिपीट करून. समजा आपल्या भागात जर या ठिकाणी डॉक्टरांनी सिमेन चांगल्या प्रकारचे आणले ते बरोबर आहे, परंतु हा प्रकार म्हशीमध्ये फार कमी होतो. म्हशी भरवण्याचं प्रमाण हे 30 ते 40% पण नाही आणि त्यातून त्या गाभ राहण्याचं प्रमाण, बरोबर, हे फार कमी आहे. मग शेतकरी वैतागून जातो, वर्ष वाया जातं, भाकड काळ वाढतो. मग हा भाकड काळ वाढू नये म्हणून तो पटकन आपण नैसर्गिक रेतनकडे जातो. आणि मग काय होतं की आपल्याच भागातील असणारा, आपल्याला काय म्हणतात, रेडा वगैरे असं काय काय म्हणतात, हा, मग तोच ज्या वेळेस रिपीट होत असतो त्यावेळेस त्याची गुणसूत्र असतात, ते गुणसूत्र रिपीट होत असल्याने दुग्ध व्यवसाय वाढत नाही, दुधाची क्षमता वाढत नाही. मग जर आपल्या म्हशीला जे पारडू होणारे, रेडकू होणारे, हे उच्च वंशावळीचं असेल, बरोबर, उच्च जातीचं असेल, उच्च वंशावळीचं असेल, तर तो निश्चित 10 लिटरचं 15 लिटर दूध देईल. 15 लिटरच्या जर चांगल्या प्रतीचं सिमेन इंजेक्शन वापरलं ते 20 लिटरवर जाईल. आपण म्हशीची 20 लिटरच्या.